शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत कलिंगड लागवडीबद्दल आणि मी तुम्हाला सांगणार आहे कलिंगड पिकामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. म्हणजेच मी तुम्हाला सांगणार आहे कलिंगड लागवडीची पंचसूत्रे. तुम्ही जर कलिंगड उत्पादक शेतकरी असाल तर खास करून एक अभ्यासू शेतकरी म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. कलिंगड लागवडीमध्ये हंगामाबद्दल पाहिलं तर तसं तर हे पीक तिन्ही हंगामात आपण लावू शकतो, जसं की खरीप, रब्बी आणि उन्हाळी. परंतु याची लागवड जास्त करून आपल्याला डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये दिसून येते, जेणेकरून काढणीनंतर आपल्याला चांगले रेट मिळतात. पीक लागवडीपूर्वी आपण जमीन मशागतीबद्दल जर पाहिलं तर पीक लागवडीपूर्वी आपल्याला एक खोल नांगरट करायची आहे. प्रति एकरी 3 ते 4 टन चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला मिसळायचं आहे मातीमध्ये. जर शेणखत चांगलं कुजलेलं नसेल तर त्याच्यामध्ये आपल्याला कंपोस्टिंग बॅक्टेरिया 2 लिटर प्रति एकर याप्रमाणे मिसळायचे आहेत. शेणखत मातीमध्ये चांगलं पसरून टाकल्यानंतर आपल्याला एक रोटावेटर फिरवून माती बारीक करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही आवश्यकतेनुसार बेड बनवू शकता, बेडमध्ये बेसल डोस मिसळू शकता, लाटर हतरू शकता आणि मल्चिंग पेपर टाकून त्या ठिकाणी लागवडीसाठी आपलं शेत, आपला प्लॉट तयार करू शकता. कलिंगड लागवडीसाठी मार्केटमधील बेस्ट व्हरायटीची नावे जर आपण पाहिली तर आईस बॉक्स सेगमेंटमध्ये तुम्ही Sugar Queen, Sagar King, Max, Bahubali आणि मेलोडी या व्हरायटीची निवड करू शकता. शुगर बेबी सेगमेंटमध्ये तुम्ही अगस्ता, शुगर पॅक आणि आयशा या व्हरायटीची निवड करू शकता. जुबली ओव्हल सेगमेंटमध्ये नामधारी NS 295 आणि मधुबाला या व्हरायटीची तुम्ही निवड करू शकता. कलिंगड लागवडीसाठी बीज मात्रा जर आपण पाहिली तर एक एकरासाठी आपल्याकडे व्हरायटीनुसार किंवा तुमच्या लागवडीच्या अंतरानुसार कमीत कमी 250 ग्राम आणि जास्तीत जास्त 500 ग्राम बीज असणं आवश्यक आहे. कलिंगडाची लागवडीची पद्धत पाहिली तर बरेच शेतकरी टोकन पद्धतीने करतात किंवा बरेच शेतकरी रोपांच्या साहाय्याने पुनर्लागवड देखील करतात. टोकन पद्धतीमध्ये तुम्हाला थोडीशी मर जास्त येण्याची शक्यता असते, उगवण क्षमता कमी होते किंवा याच्यासाठी कालावधी थोडासा जास्त लागतो. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी जर रोपांची पुनर्लागवड केली तर नक्कीच तुमचा वेळ देखील वाचणार आहे आणि उत्पादन देखील वाढणार आहे. परंतु एक काळजी घ्या, रोपांची लागवड करताना किंवा रोपांची निवड करताना ते रोप निदान चांगलं वाढलेलं, निरोगी आणि 20 ते 25 दिवसाचं असणं आवश्यक आहे. लागवड करताना लक्षात घ्यायच्या 3 गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे जे आपण रोप निवडणार आहात ते निरोगी असावं आणि त्याचं वय 20 ते 25 दिवस असावं. दुसरी गोष्ट, लागवडीसाठी जे आपल्याला अंतर ठेवायचं आहे ते 2 ओळीतील अंतर म्हणजे 2 मल्चिंग बेडमधील अंतर आपल्याला 6 फूट ठेवायचं आहे आणि 2 रोपातील अंतर आपल्याला 1.25 फूट ते 2 फूट ठेवायचं आहे. पुनर्लागवड करताना आपल्याला 100% रोपांवरती रोप प्रक्रिया करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही इमिडाक्लोप्रिड 17.8 SL formulation असलेले कीटकनाशक घेऊ शकता 1 ml आणि कार्बनडाझिम तुम्ही 2 ग्राम घेऊ शकता. 1 लिटर पाण्याप्रमाणे एक द्रावण तयार करा आणि याच्यामध्ये आपल्या जे कलिंगडाची रोपं आहेत त्यांची मुळं बुडवा आणि मग त्यांची पुनर्लागवड करा.
बरेच शेतकरी लागवड करताना आम्हाला मल्चिंग पेपरबद्दल देखील विचारतात. मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी 30 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर तुम्हाला वापरायचा आहे. 1.25 मीटर रुंद, 400 मीटर लांबी असलेला मल्चिंग पेपर तुम्हाला घ्यायचा आहे. सिल्वर कलरचा तुम्हाला मल्चिंग पेपर घ्यायचा आहे. 1 एकर लागवडीसाठी तुमच्याकडे जवळजवळ 4 ते 5 मल्चिंग पेपरचे बंडल असणं आवश्यक आहे. या मल्चिंगवरती तुम्हाला 2 फुटाच्या अंतरावरती जवळजवळ 10 सेंटीमीटर व्यास असलेले छिद्र घ्यायचे आहेत, म्हणजे होल घ्यायचे आहेत. कलिंगड लागवड करताना तुम्ही जर ड्रीपचा विचार केला तर नक्कीच 2 लॅटरलमधील अंतर आपल्याला 6 फूट ठेवायचं आहे. 2 ड्रिपलमधील जे अंतर आहे ते 30 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे आणि एका ड्रिपरमधून जो डिस्चार्ज आहे पाण्याचा तो 2 लिटर प्रति तास इतका असावा. आणि हे जे ड्रीप आहे ते 100% आपल्याला इनलाईन ड्रीप वापरायचं आहे. बरेच शेतकरी आम्हाला लागवड करताना जो बेडमध्ये बेसल डोस मिसळायचा आहे याच्याबद्दल देखील विचारतात. बेसल डोस जर आपण सरासरी पाहिला तर 1846 आपल्याला 50 किलो घ्यायचा आहे. Potash 50 kilo, micronutrient 5 kilo, magnesium sulphate 5 kilo, निंबोळी पेंट चांगल्या दर्जाची निंबोळी पेंट घ्या 200 किलो आणि याच्यामध्ये एक दाणेदार कीटकनाशक जसं की फोरेट आपल्याला 5 किलोग्राम मिसळायचं आहे. बेसल डोस चांगल्या प्रकारे एकत्र करा आणि 1 एकर कलिंगड पिकामध्ये तो बेडमध्ये चांगल्या प्रकारे भरून घ्या. त्याच्यानंतर बेड चांगल्या प्रकारे भिजवायचा आहे आणि वापसा आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी रोपांची लागवड करायची आहे. खत व्यवस्थापनामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात पिकाच्या अवस्थेनुसार कोणत्या विद्राव्य खतांच्या ग्रेड वापरले पाहिजे हे देखील सांगणार आहे. तुमच्या जर कलिंगड पिकाची अवस्था ही शाखीय वाढीची अवस्था असेल, म्हणजे सुरुवातीची जर अवस्था असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 19 19 19 किंवा 12 61 सारखे ग्रेड वापरणं आवश्यक आहे. तुमची जर फुल अवस्था असेल किंवा फुटवा अवस्था असेल पिकाची तर तुम्हाला 12 61 0 किंवा 13 40 13 ही ग्रेड वापरणं आवश्यक आहे. जर फळाचं सेटिंग होत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी 12 61 0 किंवा 13 0 45 ही ग्रेड वापरा. फळाची जर फुगवण होत असेल तर त्या ठिकाणी 0 52 34 किंवा 13 0 45 ही ग्रेड वापरा. आणि शेवटची स्टेज म्हणजे मॅच्युरिटी स्टेज, फळाची पक्वता होत असते, आकार येत असतो, कलर येत असतो, गोडवा येत असतो, त्यावेळेस आपल्याला 0 0 50 ग्रेड वापरायचे आहे. आता किती दिवसाच्या अंतराने वापरायचे आहेत? आपल्याला 3 ते 4 दिवसाच्या अंतराने ह्या ग्रेड वापरायच्या आहेत आणि प्रति एकरी 3 ते 4 किलो याची आपल्याला मात्रा घ्यायची आहे. हेच खत व्यवस्थापन तुम्ही फवारणीच्या माध्यमातून देखील करू शकता. अवस्थेनुसार आपल्याला 3 फवारण्या घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पीक लागवडीनंतर 15 दिवसाच्या दरम्यान 19 19 19 3 ग्रॅम अधिक आपल्याला याच्या ठिकाणी एक सीविड एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तुम्ही IFC कंपनीचं घेऊ शकता. उपयोगाची मात्रा आहे 1.5 मिली. प्रति लिटर पाण्याप्रमाणे याचे एक द्रावण तयार करा आणि तुमच्या कलिंगड पिकावरती फवारणी घ्या. पीक फुलरा अवस्थेमध्ये गेल्यानंतर किंवा फळधारणा होत असताना आपल्याला 0 52 34 5 ग्रॅम अधिक मिक्स मायक्रोन्यूट्रन 1 ग्रॅम असं प्रकारे कॉम्बिनेशन घेऊन एक द्रावण तयार करा आणि तुमच्या कलिंगड पिकावरती फवारणी करा.
फळ पोसत असताना म्हणजे मॅच्युरिटी अवस्थेमध्ये आपल्याला 13-0-45 5 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या कलिंगड पिकावरती फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. खूप घाईघाईमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी कलिंगड पिकासाठी लागवडीपासून काढणीपर्यंत काय काय केलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. एक मुद्दा फक्त या ठिकाणी आपण विसरलेलो आहोत, तो म्हणजे कीड आणि रोग व्यवस्थापनाचा. आता व्हिडिओ हा खूप मोठा झाला आहे, आपण त्याच्यासाठी एक दुसरा व्हिडिओ बनवूया आणि कलिंगड पिकातील कीड रोग व्यवस्थापन सविस्तरमध्ये समजून घेऊया. आता आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीमध्ये तुमच्याकडे जर कोणते प्रश्न असतील, आणखीन देखील तुम्हाला कोणते डाऊट असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा थेट BharatAgri ॲपमध्ये जाऊन आम्हाला मेसेज करा किंवा आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि अजून देखील तुम्ही जर BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि जाता जाता सर्वात महत्त्वाची गोष्ट, शेती निगडीत कोणतीही कृषी औषधे तुम्हाला खरेदी करायची असतील तर BharatAgri ॲपला नक्की भेट द्या. धन्यवाद.